ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
पूजन केलेलं आहे. यानंतर अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे विभागीय अध्यक्ष श्री प्रितेशजी गवळी यांना विनंती करतो की आपण सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करावं. श्री प्रितेशजी गवळी.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आयोजित 135वी महात्मा फुले पुण्यतिथी महात्मा फुले समता पुरस्कार वितरण यासाठी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सुखदेव थोरात, माननीय खासदार उपेंद्र कुशवाहा, रुपालीताई चाकणकर, महिला अध्यक्ष आयोगाचे अध्यक्ष खासदार समीर भाऊ भुजबळ, शेफालीताई भुजबळ, पंकजभाऊ भुजबळ, विशाखाताई भुजबळ, तसेच बाळासाहेब शिवरकर, तसेच सर्व उपस्थित असलेले सर्व संघटनांचे पदाधिकारी, सर्व कर्मचारी व अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे सर्वांचे उपस्थितांचे मी सहर्ष स्वागत करतो. जय ज्योती, जय क्रांती.
धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक स्वागत. आणि आजच्या या महात्मा फुले समता पुरस्कार प्रदान सोहळा 2025च्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे कार्याध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे निमंत्रक आमदार आदरणीय पंकज भाऊ भुजबळ यांना विनंती करतो की आपण आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब ते आज इथं उपस्थित राहणार होते, पण आपल्याला माहिती आहे की इलेक्शन निवडणुका चालू आहेत आणि शेवटचे दिवस आहेत, त्यामुळे जे आहे व्यस्त कारणामुळे आज जे आहेत ते उपस्थित राहू शकले नाही. पण त्यांच्या जे आहेत या पुरस्कर्त्यांना शुभेच्छा त्यांनी दिलेल्या आहेत. तर तसेच माजी केंद्रीय मंत्री उपेंद्र कुशवाहा साहेब, याच मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आज महात्मा ज्योतिराव फुले यांच्या 135व्या पुण्यतिथी आणि समता दिन या निमित्तानं आज आपण सगळेजण जमलो आहोत. आज प्रथमच हा सोहळा माननीय भुजबळ साहेबांच्या अनुपस्थितीत होत आहे, त्याची उणीव प्रकर्षाने जाणवत आहे. पण आपल्याला माहीतच आहे की भुजबळ साहेब जे आहेत त्यांचं हृदय जे आहे या इथंच लागलेलं असतं. तर आज आपण सगळ्यांनी जो आहे हा सोहळा एकत्रितरित्या पार पाडत आहोत. समता दिनाच्या या पवित्र दिवसानिमित्ताने अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने माननीय डॉक्टर सुखदेव थोरातजी यांना महात्मा फुले समता पुरस्कार 2025 प्रदान करण्यात येत आहे. हा पुरस्कार.